आता झाले त्या शेतकऱ्यांचं ओरड होतं घरामध्ये, मुलं बायका सगळ्या रडतात, हे पाहतात, पण आंधळे झाले, सगळे आंधळे झाले.
तुमचा तुमचा हा जो प्रस्ताव आहे पंतप्रधान कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी, मंत्र्यांनी याहून चर्चा करा
अण्णा
सांगितलं ना.
नाही, त्याला ते ते मान्य आहे का त्यांना? या प्रस्तावाला त्यांनी मान्यता दिली आहे का?
नाही, आता ते मला म्हणाले तुम्हाला आज रात्री ना सकाळी निरोप पाठव.
अण्णा लोकपालचा मुद्दा लोक
अण्णा, लोकपाल आणि लोकायुक्त या दोनच मुद्द्यावर मंत्री तुमच्याशी अधिकपणे बोलतायत, पण कृषीच्या संदर्भात ज्या मागण्या आहेत त्या तुम्ही आत्ता बाहेर पण म्हणाले की त्यांचाच अभ्यास खूप कमी आहे. तर अशा वेळेस हे मंत्री चर्चेला येणं कितपत योग्य वाटतं की जे खरंच या क्षेत्रातले अभ्यासू आहेत, हुशार आहेत?
नाही, आता फक्त इथे चर्चा करून प्रश्न सुटणार नाही. सरकारमधले आणि आमचे तज्ज्ञ लोक हे स्वामीनाथन कमिटीचा अभ्यास केलेला आहे आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल जाण आहे, असे सरकारमधले तीन लोक आणि आपले तीन लोक, त्यांनी चर्चा करावी, त्यांनी याच्यातून ठरवावं आणि मग आम्हाला पटलं तर आम्ही माघारी होऊ त्याला.
अण्णा शेवटचा प्रश्न.
अन्ना, आज आपकी जो मुलाकात हुई गिरीश महाजन जी के साथ में, चार साढ़े करीब चार घंटे की मीटिंग थी, क्या निष्कर्ष निकला उस मीटिंग का? लोकायुक्त बिल में ड्राफ्टिंग की कुछ बात सामने आई थी, तो क्या आपको वो मांगे मंजूर, उनकी जो उनकी जो चेंजेस है, बदलाव है, वो आपको मंजूर है? क्या उन्होंने बताया आपको क्या क्या बदलाव किए हैं?
हमें मंजूर नहीं है, उनके प्रस्ताव में कोई ऐसा ठोस निर्णय नहीं है, ये तो जनता की दिशा भूल करने वाला निर्णय है. इसलिए हम लोग अभी ये आंदोलन जो जारी है वो जारी रहेगा, उसमें हम रुकावट नहीं, वो जारी रहेगा.
ये तो लोकायुक्त का ड्राफ्ट वो आपके सामने लेके आए थे, वो तो ये तो लोकायुक्त का ड्राफ्ट वो आपके सामने लेके आए थे, लोकपाल की नियुक्ति के लिए क्या बोला उन लोगों ने?
लोकपाल के अभी सुप्रीम कोर्ट ने जो उनको दट्टिया दिया है और सुप्रीम कोर्ट ने जो डेट दिया है अट्ठाईस, अभी उनका कहना है कि जब सुप्रीम कोर्ट ने हमें डेट दिया कि उस ये डेट के अंदर सर्च कमेटी का रिपोर्ट लाओ तो हमें करना पड़ेगा, अभी उसमें डिले नहीं होगा, ऐसा बता रहा है.
हम्म हम्म इसके अलावा कल वापस मिलने आएंगे आपसे, वो ऐसा बोल के गए हैं, तो क्या आपने उन्हें कुछ बदलाव, कुछ सुझाव दिए हैं बदलाव के, और वो उन सुझावों के साथ बदलाव करके वापस आने वाले?
नहीं, मैं उनको बताया कि आप और हम चर्चा करके प्रश्न नहीं छूटेगा. स्वामीनाथन आयोग और किसान के प्रश्न पर जिनको ज्यादा ज्ञान है जिनके जो लोग इसके बारे में अच्छे जानते हैं, तीन लोग आपके और तीन हमारे, बैठिए चर्चा करिए और उसमें समाधान निकल गया तो जरूर सोचेंगे.
अण्णा, उद्या मुख्यमंत्री प्रयत्न करणार आहेत, मुख्यमंत्री तुम्हाला समजावण्याचा प्रयत्न करणार आहेत असं कळतंय.
आ?
मुख्यमंत्री कदाचित फोनवरती तुमच्याशी चर्चा करतील, मीडियाच्या माध्यमातून काय सांगणार सांगणार त्यांना?
नाही नाही, मुख्यमंत्री एकदा नाही दोनदा नाही अनेक वेळेला चर्चा झाल्या. नुसतं चर्चा करून प्रश्न कसा सुटणार? तुम्ही ठोस निर्णय घ्या ना, तर प्रश्न सुटेल. आज शेतकऱ्यांची अवस्था काय पाहतो आपण, त्याच्यावर कोणी बोलत नाही आणि नुसतं चर्चा करतात तर निघून जातात.
अण्णा, तुमची तब्येत अण्णा तुमची तब्येत आणि वय पाहता तुम्ही उपोषण किती काळ सुरू ठेवणार?
आज पण मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालं? मुख्यमंत्र्यांशी आजही बोलणं झालं?
कधी नाही, आज नाही.
आज
अण्णा, तुमची तब्येत आणि वय लक्षात घेता तुम्ही अजून उपोषण किती काळ सुरू ठेवणार तुम्ही?
हा?
उपोषण, तुमची तब्येत लक्षात घेता उपोषण आणखीन किती काळ सुरू ठेवणार?
उपोषण किती काळ चालू ठेवणार?
अजून पाच दिवस तरी मला काही होणार नाही. मी जवान आहे, आर्मीचा जवान आहे आणि मनाचा जवान आहे. मी ठरवलंय, जवान असताना ठरवलं, जोपर्यंत जगायचं ते समाज आणि देश हितासाठी, हे ठरवलं.
पर अनशन कब तक जारी रहेगा अन्ना?
म्हणून मी शरीराने शरीराने वय एक्क्याऐंशी झालं, पण अजून मनाने तरुण आहे मी.
पीएमओचे जे मंत्री आहेत ते आल्याशिवाय तुम्ही उपोषण संपवणार?
तर अण्णा आता पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांशी बोलतात, पत्रकारांशी संवाद साधतात. अजून पाच दिवस मला काहीही होणार नाही असं अण्णा सांगतात. त्यामुळे अण्णांचं हे उपोषण असं सुरू राहणार जोपर्यंत सरकार काही ठोस उपाय घेऊन येत नाही तोपर्यंत हे चालूच राहणार असं अण्णांनी सांगितलेलं आहे. डॉक्टरांनी खरं तर अण्णांना उपोषण सोडण्याचं आवाहन केलेलं आहे. पाच किलो शंभर ग्रॅमने अण्णांचं वजन कमी झालंय. डॉक्टर काय म्हणतात ऐकूया.
तब्येतीमध्ये तब्येत थोडीशी खराब झालेलीच आहे. उपोषणाच्या पहिलं त्यांचं वजन जे पंच्याहत्तर किलो तीनशे ग्राम होतं ते आज वजन एकोणसत्तर पॉईंट आठशे ग्राम झालेलं आहे. लघवीमध्ये किटोन्स येण्याचं प्रमाण वाढलं तर ते प्रमाण पहिल्या दिवशी नील होतं, ते आज थ्री प्लस आहे. म्हणजे तेही घटक शरीरामधून विघटन होऊन येऊ लागलेले आहेत. हे सुद्धा तब्येत खराब होत असल्याचं लक्षण दाखवत आहे. प्राधान्यानं आता उपोषण न करणे हे त्यांच्या शरीराला योग्य असं डॉ डॉक्टर म्हणून निश्चितपणे मत राहील.
खरं तर अण्णांनी उपोषण सोडावं यासाठी सरकारचे सध्या आटोकाट प्रयत्न सगळ्याच पातळीवर सुरू आहेत. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही Ralegansiddhi ला जाणार आहेत असं कळतंय. मुख्यमंत्र्यांनी त्यांचा आजचा रामटेकचा दौरा रद्द केलेला आहे. मुख्यमंत्र्यांच्या सोबत केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंहही राळेगणला जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. अण्णांच्या सगळ्याच मागण्यांवर सकारात्मक आहोत असं सरकारचं म्हणणं आहे. मात्र अण्णा अजूनही आपल्या उपोषणावर ठाम आहेत. अर्थात देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आज अण्णांची भेट घेणार का? त्यांच्या फोनवरून यापूर्वी सुद्धा चर्चा झालेल्या आहेत, याकडे तर सगळ्यांचं लक्ष आहे. त्याच्यामुळे राळेगणला आज मुख्यमंत्री भेट देण्याची शक्यता आहे. आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी नितीन पाटणकर सध्या आपल्या संपर्कात आहेत. <clears throat> Nitin, आत्ताच अण्णांची प्रतिक्रिया आपण ऐकली. पाच दिवस अजून मला काही होत नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि सरकार जोपर्यंत ठोस काही माझ्यापर्यंत घेऊन येऊ शकत नाही किंवा आपल्या दोघांमध्ये चर्चा होऊन उपयोगाचं नाही, जाणकार या सगळ्या चर्चेमध्ये असणं गरजेचं आहे असं म्हणतात अण्णा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज राळेगणला येण्याची शक्यता सुद्धा आहे. काय नेमकं राळेगणमध्ये या संदर्भातलं वातावरण आहे? खरंच मुख्यमंत्री इथे येणार आहेत का? काय आता अण्णांचा पवित्रा आहे?
अनुपमा, अण्णांच्या उपोषणाचा आजचा सातवा दिवस आहे आणि मागील सात दिवसांमध्ये अण्णांचं वजन पाच किलोपेक्षा जास्तीने घटलेलं आहे. अण्णांना उच्च रक्तदाबाचा त्रास आहे, त्याचा जो डोस आहे औषधांचा तो वाढवण्यात आलेला आहे आणि अण्णांचं वय आणि उपोषण याचा परिणाम त्यांच्या किडनीवर होतोय अशी डॉक्टरांनी माहिती दिली आहे. अण्णांची ही तब्येत, ही परिस्थिती पाहता अण्णांनी उपोषण सोडावं, अण्णांनी उपोषण मागे घ्यावं अशी गरज व्यक्त होते. राळेगणच्या ग्रामस्थांची पण तीच मागणी आहे. दुसरीकडे अण्णांच्या मागण्यांच्या संदर्भात सरकारकडून सातत्यानं अण्णांची अण्णांचं मन वळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. गिरीश महाजन आतापर्यंत दोनदा त्यांना भेटून गेलेले आहेत. केंद्रीय मंत्री सुभाष भामरे देखील त्यांना काल भेटून गेले. मात्र अण्णा त्यांच्या मागण्यांवरती ठाम आहेत. काल अण्णांनी अशी घोषणा केलेली होती की जोपर्यंत काही ठोस निर्णय प्रस्ताव देत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही आणि मंत्र्यांनी भेटायला येऊ नये. मात्र नंतर अण्णांनी त्यावरती अशी भूमिका घेतली तर मंत्री भेटायला चर्चेला आले तर नाही म्हणता येत नाही, त्यांच्याशी चर्चा देखील करणार. त्यानुसार आज गिरीश महाजन हे तर अण्णांशी चर्चा करणार आहेत. त्याचबरोबर मुख्यमंत्री आणि केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंग आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे अण्णांची भेट घ्यायला येणार आहे, अण्णांची चर्चा करायला येणार आहे, हे जवळपास निश्चित झालेलं आहे. आणि या दोघांच्या बरोबर गिरीश महाजन देखील असतील. या बैठकीची तयारी देखील राळेगणमध्ये झालेली आहे, तशी तयारी देखील पूर्ण करण्यात आलेली आहे. त्यामुळे सातवा दिवस पाहता, अण्णांची तब्येत पाहता आणि आतापर्यंत सरकारनं जी आश्वासनं दिलेली आहे किंवा जी लेखी आश्वासनं अण्णांना दिली ते पाहता अण्णांचं उपोषण आज संपेल किंवा मिटेल अशी चिन्ह दिसत आहेत. अण्णांच्या दोन मुख्य मागण्या होत्या, लोकायुक्त आणि लोकपाल. लोकायुक्तांची मागणी जी अण्णांची आहे ती राज्य सरकारच्या कक्षेत आहे आणि त्यामध्ये अण्णांच्या म्हणण्यानुसार दुरुस्ती करण्यासाठी किंवा संयुक्त ड्राफ्टिंग कमिटी नेमण्यासाठी सरकारने मान्यता दिलेली आहे. तसा आदेश, जी आर किंवा गॅझेट काढायला देखील सरकार तयार आहे.
हम्म
लोकपालच्या संदर्भात सुप्रीम कोर्टानं टाइम बाउंड प्रोग्राम ठरवून दिलेला आहे, त्यामुळे अठ्ठावीस तारखेला मीटिंग होऊन पुढच्या महिन्यात दहा तारखेपर्यंत लोकपाल नियुक्त केला जाईल हे देखील अण्णांच्या निदर्शनास आणून देण्यात आलेलं आहे.
हम्म
फक्त एक मुद्दा राहिलेला आहे शेतीचा आणि शेतकऱ्यांचा, त्या संदर्भात आज केंद्रीय कृषी मंत्री स्वतः येत आहेत, त्यामुळं कृषी मूल्य आयोगाला स्वायत्तता देणं असो किंवा शेतमालाचा दर असो, या संदर्भात आज काहीतरी ठोस निर्णय होईल, ज्यामुळे अण्णांचं समाधान होईल असा निर्णय घेतला जाऊ शकतो, कारण स्वतः मुख्यमंत्री आणि केंद्रीय कृषी मंत्री देखील असणार आहे.
होय. होय,
त्यामुळे एकूणच अण्णांचं हे सात दिवसांचं उपोषण अण्णांची तब्येत पाहता आणि शासनानं सरकारने केलेले प्रयत्न पाहता आज मिटेल अशी चिन्ह आहेत.
ठीक, धन्यवाद नितीन दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
अनुपमा.
आणि या संदर्भातल्या ताज्या घडामोडी आणि काय नेमकं राळेगणमध्ये होतंय या संदर्भात आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेत राहू. तूर्तास धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.